MaxMaharashtraमध्ये आपलं स्वागत आहे. savitribai phule यांच्या जयंतीच्या निमित्ताने आपण त्यांच्या घरी आलेलो आहे. त्यांचे जे पुण्यातील गंजपेठेत घर आहे या ठिकाणी आपण आलेलो आहोत. या ठिकाणी mahatma phule आणि माता savitribai phule या ठिकाणी राहत होते. आपण आता गेटमधून प्रवेश केलेला. या ठिकाणी राष्ट्रपिता mahatma jyotiba phule यांचे सुरुवातीला समाधी आहे. या ठिकाणी मी दाखवू इच्छितो. आपण येथे समाधी स्थळ म्हणून बोर्ड लावलेला आहे. या ठिकाणी खाली महात्मा jyotirao phule यांची समाधी आहे आणि याच येथेच समोरच महात्मा jyotirao phule आणि savitribai phule येथे राहत होते असे येथे बोर्ड आहे. हे mahatma phule यांचं घर आहे आणि याच ठिकाणी पुरातत्व वस्तू संग्रहालय महाराष्ट्र शासन यांच्या वतीने या ठिकाणी बोर्ड लावलेला आहे. या ठिकाणी महात्मा jyotirao phule यांचं महानिर्वाण या वाड्यात झाल्याचं येथे लिहिलेलं आहे आणि येथेच त्यांचा दफन करण्यात आल्या असल्याचं या येथे लिहिलेलं आहे. त्याचबरोबर या पूर्ण वाड्याचं राष्ट्रीय स्मारकात रूपांतर करण्यात आलेलं आहे. या येथे महात्मा jyotirao phule यांचा जीवनपट मांडण्याचा भिंतीशिल्पातून प्रयत्न केलेला आहे. या ठिकाणी या स्मारकाचं राष्ट्रीय स्मारकात रूपांतर केलेलं आहे. आपल्यासोबत काय महिला आहेत, काय भावना आहेत, आपण या ठिकाणी आलात, काय भावना आहेत?
नमस्कार, मी डॉक्टर मंजुश्री हर्षानंद खोब्रागडे बुलढाणा येथून इथे आज भेट द्यायला आलेली आहे. आज अतिशय मला पावन झाल्यासारखं वाटतंय की ज्या माईमुळे, ज्या सावित्री माईमुळे मला शिकायला भेटलं, आज माझ्या नावासमोर डॉक्टर लागलं, त्या पावनभूमीत आज मला पाय ठेवायला मिळालं, अतिशय धन्य झाल्यासारखं वाटतंय. आणि उद्या सावित्रीमाईंचा जन्मदिवस आणि त्या जन्मदिवसानिमित्त आम्ही भिडेवाड्याला भेट दिली. शिक्षणाची सुरुवात झालेली आहे, ती अतिशय ऐतिहासिक घटनेची सुरुवात असलेलं ठिकाण आज इतकं मोडकळीस आलेलं आहे. तेव्हा मला माझी शासनाला अशी विनंती राहील की भिडेवाडा येथे आंतरराष्ट्रीय दर्जाची मुलींची शाळा त्यांनी सुरू करावी. शिवाय एक सुसज्ज असं आंतरराष्ट्रीय दर्जाचं त्यांनी वाचनालय भिडेवाडा इथून त्यांनी त्याची डागडुगी करावी, त्याला चांगलं करावं आणि आंतरराष्ट्रीय दर्जाची शाळा आणि वाचनालय तिथे सुरू करावं असं मला वाटतं.
आपण आता फुलेवाड्यात आलो आहोत. या ठिकाणी महात्मा jyotirao phule आणि savitribai phule राहिल्या होत्या. या ठिकाणी आल्यावर आपल्याला कसं वाटतं?
म्हणजे मला तर असे शब्द पण सुचून नाही राहिले आणि अक्षरशः भरून येत आहे की त्यांचं हे सर्व काम पाहिल्यानंतर आणि इथे आल्यानंतर त्यांचा जो इतिहास दडपला गेला होता तो इतिहास सुद्धा मला कळला आणि त्यांच्या आयुष्यात लहुजी वस्तादचं जे स्थान होतं ते मला आज इथे येऊन कळलं. तर खूप छान वाटतं आहे. आणि जे मी फक्त इतिहासात ऐकलं होतं, माझ्या आईवडिलांकडनं, शिक्षकांकडनं ऐकलं होतं, ते आज प्रत्यक्ष पाहायला मिळत आहे. तर निश्चितच मला आज आनंद होतो आहे.
या होते आपल्यासोबत डॉक्टर खोब्रागडे. यांनी अत्यंत सावित्रीबाई फुले असतील, महात्मा ज्योतिराव फुले यांचं कार्य कसं होतं आणि भिडेवाड्याची जे की ज्या ठिकाणी 1 जानेवारी 1848 रोजी भारतातील पहिली मुलींची शाळा सुरू केली होती, त्या भिडेवाड्याची अत्यंत दुरावस्था झाली असल्याचं त्यांनी सांगितलं आणि त्याचं राष्ट्रीय स्मारकात रूपांतर व्हावं असं त्यांचं म्हणणं आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता, या ठिकाणी हे जे भिंतीशिल्प साकारले आहेत या ठिकाणी महात्मा ज्योतिराव फुले यांचा जीवनपट साकारण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी सन 1847 रोजी महात्मा फुले सावित्रीबाई फुले यांना शिकवताना महात्मा फुले यांनी सावित्रीबाई फुले यांना स्वतःच्या घरात अक्षर ओळख करून दिली. ते स्वतः सावित्रीबाईंना शिकवत असतानाचे हे भिंतीशिल्प आहे आणि त्याच्या पुढे सन 1848 रोजी भारतातल्या पहिल्या मुलींच्या शाळेत शिकवताना सावित्रीबाई फुले सन 1848 साली ज्योतिराव सावित्रीबाई त्यांच्या सहकाऱ्यांच्या मदतीने देशातील पहिली शाळा सुरू केली. या शाळेत शिकवताना आद्य शिक्षका शिक्षण तज्ज्ञ सावित्रीबाई फुले यांचं हे भिंतीशिल्प आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता सावित्रीबाई फुले हे या जे काय भिडेवाड्यात शाळा सुरू केली होती त्याचं हे भिंतीशिल्प आहे. या ठिकाणी त्या मुलींना शिकवताना या भिंतीशिल्पातून दिसत आहे. त्याचबरोबर पुढचं भिंतीशिल्प आहे सन 1863 विधवा पुनर्विवाह सहाय्य. 1863 साली jyotirao phule आणि सावित्रीबाई यांनी त्यांच्या सहकार्याच्या मदतीने विधवा पुनर्विवाह सुरुवात केली होती, त्याचं हे भिंतीशिल्प आहे. त्याचबरोबर पुढे या ठिकाणी माता सावित्रीबाई फुले आणि या ठिकाणी सन 11 एप्रिल 1827 रोजी महात्मा ज्योतिराव फुले यांचा जन्म झाला होता, त्याची इथे नोंद करण्यात आली आहे. त्याचबरोबर या ठिकाणी महात्मा ज्योतिराव फुले आणि माता सावित्रीबाई फुले यांचे स्मारक उभा करण्यात आलेले आहे. या ठिकाणी दोघांचे पुतळे आहेत.
त्यांचा येथे जीवन पट लिहिलेला आहे. 11 एप्रिल 1827 आणि पुण्यतिथी 18 नोव्हेंबर 1890 असं या ठिकाणी नमूद करण्यात आलं आहे. सावित्रीबाई फुले यांचा जन्म ते 3 जानेवारी 1831 आणि त्यांचं निधन 10 मार्च 1897 रोजी असं या ठिकाणी नमूद करण्यात आलं. या सध्या फुलेवाड्याचं राष्ट्रीय स्मारकात रूपांतर करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर आपण या ठिकाणी आणखीन काही भिंतीशिल्प पाहणार आहोत, जे की सन 1868चं या ठिकाणी भिंतीशिल्प करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी असं नमूद करण्यात आलेलं आहे, अस्पृश्यांसाठी घरातील पाण्याची विहीर खुली करताना सार्वजनिक पाणवठ्यावर अस्पृश्यांना पाणी भरू दिले जात नसे, त्यांना हक्काचे पाणी मिळावे यासाठी सावित्रीबाई फुले, jotirao phule यांनी स्वतःच्या वाड्यातील विहीर खुली केली. पाण्याचा हक्क मिळवून देण्यासाठी अस्पृश्यांचा मानवाधिकार प्रस्थापित करण्यासाठी ही क्रांतिकारी घटना होती. या ठिकाणी आपण पाहू शकता महात्मा jyotiba phule हे स्वतः या भिंतीशिल्पात असं दाखवले की पाणी जे काय विहिरीतून शेंदताना दाखवले आणि माता सावित्रीमाई या येथील अस्पृश्य बांधवांना पाणी पाजताना दिसत आहेत. त्याचबरोबर पुढचं भिंतीशिल्प आपण पाहू शकता 24 सप्टेंबर 1873 रोजीचं आहे. या ठिकाणी असं नमूद करण्यात आलेलं आहे, सत्यशोधक समाजाची स्थापना या दिवशी करण्यात आलेली आहे. सन 1873 रोजी महात्मा jyotiba phule यांनी गुलामगिरी या पुस्तकाचं लेखन केलेलं आहे. हे या ठिकाणी हे भिंतीशिल्पातून दाखवण्यात आलं आहे. त्याचबरोबर पुढचं भिंतीशिल्प आपण पाहू शकता सन 1876 ते 77 रोजी दुष्काळामध्ये निराधार बालकांसाठी बालक आश्रम चालवलं जात होतं. देशात 1876-77 साली भीषण दुष्काळ पडला होता. हजारो निराधार बालके कुपोषणाने मरत होती. माता सावित्रीबाई फुले व ज्योतिरावने त्यांच्या मित्रांच्या सहकार्याने अशा बालकांसाठी व्हिक्टोरिया बालक आश्रम सुरू करून हजारो मुलांचे प्राण वाचवले होते. हे या भिंतीशिल्पातून येथे दाखवण्यात आलेलं आहे. एकंदरीत आपण या भिंतीशिल्पाकडे पाहिलं तर यांचा माता सावित्रीबाई फुले आणि क्रांतिबा महात्मा jyotiba phule यांचा जीवन प्रवास या फुलेवाड्यात साकारण्यात आलेला आहे. या ठिकाणी mahatma phule असतील, सावित्रीबाई फुले यांचं जीवन गेलेलं आहे आणि याच ठिकाणी महात्मा jyothirao phule यांचं महानिर्वाण झाल्यानंतर त्यांचं येथे दफन करण्यात आलं आहे. येथेच त्यांचं समाधी स्थळ आहे. आपण मॅक्स महाराष्ट्राच्या माध्यमातून महात्मा jyothirao phule यांचा आणि माता सावित्रीबाई फुले यांचा जीवन प्रवास दाखवण्याचा छोटासा प्रयत्न केलेला आहे. कॅमेरा पर्सन गौरव मालकसह मॅक्स महाराष्ट्रासाठी अशोक कांबळे, पुणे.